नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी रयत क्रांती शेतकरी संघटनेचे कोरेगावात धरणे आंदोलन. जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याचा शब्द दिला होता. तसेच जाहीरनाम्यात आश्वासन देखील दिले होते. मात्र आज अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली नाही. शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने शुक्रवारी सकाळी 11 वाजता कोरेगाव येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलनास सुरुवात केली. राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, त्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसह सोयाबीन आणि कांद्याला हमीभावाप्रमाणे दर द्यावा, FRP न देणाऱ्या साखर कारखान्यांवर कारवाई करावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. महायुती सरकारने याबाबत लक्ष न दिल्यास शेतकरी आंदोलन तीव्र केले जाईल. रयत क्रांती शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी मुळीच शांत बसणार नाही. आमदार सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यात वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन छेडले जाईल असा इशारा जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव यांनी दिला.
सरकारच्या जो जाहीरनाम्यात त्यांनी जो वचननामा जाहीर केला होता त्याच्यात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार असे घोषणा केली होती. त्याची काय अंमलबजावणी न केल्यामुळे आम्ही रयत क्रांती संघटनेतर्फे सरकारचा निषेध करत आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.